नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण झटपट होणारी रेसिपी बनवणार आहोत. एका बाउलमध्ये 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. याला रंग छान येण्यासाठी अर्धा चमचा हळद यामध्ये घालून घ्यायची आहे. यामध्येच अर्धा चमचा धने पावडर घालून घेऊयात. एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे, हातावरती क्रश केलेला आहे, तोही घालून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट घालताना कांदा लसूण मसाला मिक्स असलेलं लाल तिखट घालायचं, चवीला खूप छान लागते. आता हे सर्व जिन्नस आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे मी हे पीठ भिजवण्यासाठी अर्धा ते पाऊण कप पाणी घेणार आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता यामध्येच आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊयात. कांदाही आपण या पिठामध्ये एकसारखा मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाणी घालताना थोडं थोडं घालायचं, म्हणजे एकसारखं बॅटर आपल्याला जसं हवं आहे तसं तयार होतं. इथे बघा, अशा पद्धतीने आपलं बॅटर तयार झालेलं आहे. मला हे पीठ भिजवण्यासाठी पाऊण कप पाणी लागलं आहे. हे संपूर्ण पीठ आपल्याला एकसारखं या कांद्यामध्ये गुठळ्या न होता मिक्स करून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी बघा, अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. पीठ आपलं भिजवून तयार झालेलं आहे. भिजवलेलं पीठ असंच बाजूला ठेवून देऊयात. आता गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूयात. पसरट आकाराचा पॅन वापरायचा आहे. आता पॅन आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला मी गॅस मोठाच ठेवलेला आहे. मोठा गॅस ठेवल्यामुळे पॅन पटकन गरम होईल. आता यावरती अर्धा ते पाऊण चमचा खाण्याचं तेल घालून घेऊयात. हे तेल आपल्याला पॅनला एकसारखं पसरवून लावून घ्यायचं आहे. पॅनला एकसारखं तेल लावून झालेलं आहे. जे आपण बेसन पिठाचं बॅटर बनवून ठेवलं होतं, एका पळीच्या साहाय्याने एकसारखं मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने पळीने आपल्याला एकसारखं हे बॅटर हलवून घ्यायचं आहे आणि लगेच हे बॅटर पळीच्या साहाय्याने आपल्याला तेल लावलेल्या पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला ज्या प्रमाणामध्ये लहान मोठ्या आकाराची बेसनपोळी बनवायचे तेवढं बॅटर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आज आपण बेसनपोळी बनवतोय. बेसनपोळी चवीला खूपच छान लागते. आता हे आपण हाताने एकसारखं पसरवून घेऊयात. कांदा घातल्यामुळे हातानेच पसरवून घ्यायचं, म्हणजे एकसारखं आपल्याला आकार द्यायला जमेल. तेल छान गरम झाल्यामुळे कडाचे भाग लगेच तव्यापासून वेगळे व्हायला सुरुवात होते आणि सुटसुटीत अशी ही बेसनपोळी तयार होते. आता ही वरची बाजू संपूर्ण ड्राय होईल इथपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे, नाहीतर काय होईल, लगेच उलटायला गेला तर ही पोळी तुटायची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला वरची बाजू संपूर्णपणे ड्राय व्हायची वाट पाहायची आहे.
वरची बाजू ड्राय झाल्यासारखी वाटले की लगेच उलटण्याच्या साहाय्याने आपण खालची बाजूही एकसारखी पलटवून घेऊयात. दोन्ही बाजू आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. चवीला अप्रतिम अशी बेसनपोळी लागते. तुम्ही चपाती, भाकरी कशासोबतही खाऊ शकता, नाहीतर अशीच कोरडी जरी खाल्ली ना तरी छान लागते. अशी ही बेसनपोळी खाण्यासाठी तयार होते. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या बॅटरचीही बेसनपोळी बनवून घेऊयात. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये जरी ही बेसनपोळी दिली, मोठ्यांच्याही टिफिनमध्ये दिली ना तर सर्वांना आवडेल अशी ही बेसनपोळीची रेसिपी तयार होते. तुम्ही साईड डिश म्हणून ही ताटामध्ये तोंडाची चव वाढवण्यासाठी ही रेसिपी वापरू शकता. चवीला अप्रतिम अशी ही लागते आणि अगदी झटपट अशी ही रेसिपी तयार होते. तुम्हा सर्वांना ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन झटपट होणाऱ्या एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.